आमच्या फलटण तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमचं जे पाणी बारामतीला जात होतं ते पाणी आमचं आम्हाला परत मिळालं आणि ह्या तालुक्याचा जलनायक म्हणून आम्हाला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच पाहिजेत.
फलटण तालुक्यातनं ते 100% 1 लाखाचे लीड घेऊ शकतो.
रामराजे निंबाळकर साहेब सुद्धा आपल्या तालुक्यातल्याच माणसाला मदत करतील आणि युती धर्माचं पालन करतील आणि ते आमच्या बरोबरच राहतील. आमच्या गावाला जर 2 खासदार मिळत असतील तर आमचं वैर आमच्या गावापुरतं आहे.
आमच्या फलटणकरांचं ठरलंय रणजित दादा फिरसे.
दादा हेच उमेदवार असतील आणि हेच 3-3.5 लाखाने उमेदवार निवडून येणार. पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर.
काय नाही, आमचं ठरलंय रणजित दादा फिरसे.
रणजित दादा फिक्स सीट आहे.
विकास करणारा असावा आणि विकास करणारा सध्याचा खासदार आहे.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे आणि आपण आलो आहोत माढा मतदारसंघातील ऐतिहासिक नगरी असणाऱ्या फलटण नगरीमध्ये आणि याच माध्यमातून आज आपण आलो आहोत या फलटण नगरीमध्ये. आपल्याबरोबर काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, काय मत व्यक्त करतायत, राजकीय जाणकार देखील आहेत, काय मत व्यक्त करतायत, कशा पद्धतीने माढा मतदारसंघाची वाटचाल चालली ते थेट जाणून घेऊ त्यांच्याकडून. काय सांगाल की या माढा मतदारसंघाचा विकास झाला का आणि लोकसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले, काय सांगाल थोडक्यात की येणारा खासदार कसा असावा, तुम्हाला काय वाटतं?
येणारा खासदार हा रणजितसिंह नाईक निंबाळकरांसारखा असावा. आणि विकास झाला का तर हो, विकास नक्कीच झाला. आमच्या फलटण तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर आमचं जे पाणी बारामतीला जात होतं ते पाणी आमचं आम्हाला परत मिळालं. आज इकडे उपळव्यापासून वरचा जो आमचा ड्राय भाग आहे, वाखरी पट्टा, हा पूर्ण बागायत होतोय. रेल्वे सुरू झाली, फलटणला RTO office सुरू झालं, सेशन कोर्ट सुरू झालं. विकास विकास म्हणजे ह्याच्यापेक्षा वेगळं काय असतं? फलटण बारामती रेल्वे लाईनच्या कामाचा शुभारंभ झालाय, फलटण जंक्शन होईल अशी परिस्थिती आहे. अजून काय विकास अपेक्षित असतो? आमच्या गावचा भूमिपुत्र, आमचा फलटणचा माणूस म्हणून आणि ह्या तालुक्याचा जलनायक म्हणून आम्हाला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच पाहिजेत. आणि आम्हाला विश्वास आहे यावेळेस या तालुक्यातून मिशन 1 लाख घेऊन आम्ही काम करतोय. 1 लाखाचं लीड ह्या फलटण तालुक्यातनं आम्ही घेणारच. सर्वांना बरोबर घेऊन घेऊ, सर्वांना सोडून घेऊ, पण निश्चितपणे तालुक्यातनं 1 लाखाचं लीड घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला काय वाटतं की ज्येष्ठ नागरिक आहे तुम्ही, काय वाटतं तुम्हाला की या ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की 1 लाखाचं लीड घेऊ, तुम्हाला काय थोडक्यात वाटतं की येणारा खासदार कसा असावा आणि विद्यमान खासदारांचा विकास पाहिला तर काय वाटतं तुम्हाला?
रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार हा असावा. बरेच काम त्यांनी केलेलं आहे इथं. पाण्याचे मला वाटतं जवळजवळ 57 गावांना पाण्याचे पाईपलाईन केलेली आहे. मान खटाव ते पार नाईकबोमवाडीच्या तिथे एक त्यांनी एक MIDCचे एक प्रकल्प केलेला आहे मोठा, तर एक नंबर आहे. आणि फलटण तालुक्यातनं ते 100% 1 लाखाचे लीड घेऊ शकतो.
1 लाखाचं लीड घेऊ शकतो यांनी सांगितलं. तुम्ही काय सांगाल, या फलटणमध्ये दोन बलस्थाने, दोन्ही निंबाळकर घराणे, काय वाटतं तुम्हाला की जे विधान परिषदेचे श्रीमंत ramraje naik nimbalkar होते यांचा प्रचंड विरोध आहे विद्यमान खासदारांना, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
नाही, आमचं खासदार साहेब रणजित सिंह हे विकासाच्या कामावरच लढतात. त्यांनी आजवर केलेला पाण्याचा प्रश्न, रेल्वेचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, उद्योगधंद्याचे प्रश्न, म्हणजे त्यांच्या अनेक शिक्षण संस्था आहेत, कारखाना आहे, त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे ते निश्चित 1 लाखाच्या फरकाने निवडून.
आपण जे आता म्हणालात की दोन्ही निंबाळकर या ठिकाणी बलस्थान आहेत, हो निश्चितपणे एकीकडे रामराजे साहेबांचं सत्ता केंद्र आहे आणि दुसऱ्या बाजूला आता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं सत्ता केंद्र आहे. पण तालुक्याचे म्हणून मला खात्री आहे ramraje nimbalkar साहेब सुद्धा आपल्या तालुक्यातल्याच माणसाला मदत करतील आणि युती धर्माचं पालन करतील आणि ते आमच्या बरोबरच राहतील. ते सुद्धा अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, त्यामुळे महायुतीतलेच ते आहेत. त्यांना उद्या सातारची उमेदवारीची जी चर्चा आज ऐकतोय आम्ही त्याचं स्वागतच करू. आमच्या गावाला जर दोन खासदार मिळत असतील तर आमचं वैर आमच्या गावापुरतंय, तालुक्यापुरतंय, तालुक्याच्या बाहेर आमचं वैर नाहीये. ते खासदार होतील तर त्याचं स्वागतच करू. आणि त्याच पद्धतीने त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आम्हाला खाजगीत सांगतायत की दादा खासदार होणार असतील तर आम्ही दादांचं स्वागतच करू.
दादांचं स्वागत करू. ज्येष्ठ नागरिक आहात तुम्ही, काय सांगाल की या फलटण नगरी, ऐतिहासिक फलटण नगरीमध्ये दोन निंबाळकर घराणे आणि हेही निंबाळकर घराणे एकमेकाविरोधात ठाकले आहेत, या लोकसभेला प्रचंड विरोध एकमेकाविरोधात दिसून येतो, काय सांगाल याबाबत?
माढा मतदारसंघात गेले 2 खासदार होऊन गेले. अद्याप त्या खासदारांचा लाईट लावण्याशिवाय पर्याय काय कुठंच काय केलेलं नाही. हा आता जे रणजितसिंह निंबाळकर आहे हे विकासाचा मेरू आहे आणि विकासाचं ध्येय आहे त्यांचं, बाकीचा फालतू ह्याच्यावर लक्ष नाही. आणि फलटण तालुका, माण तालुका, माळशिरस इतर जे काय आहे पाण्याचे प्रश्न हे सगळे हिरिरीने सोडवणारा असा खासदार एक नंबर आहे आणि पाणीदार म्हटलं तरी चालेल. हा खासदार हा यशस्वी होईल आणि 100% फलटणचं लीड आहे ना हे लाखाच्या वर जाणार आहे, एवढी आमची इच्छा आहे. आणि ते खासदार झाल्यानंतर पुन्हा येणारा काळ हा विकासाचा दिसणार आहे, एवढे मी बोलतो.
तुमच्याकडे पुन्हा एकदा येतो मी, काय सांगाल, या बाबांनी सांगितलं की येणारा काळ विकासाचा दिसून येतो. थोडक्यात माझा प्रश्न असा होता की दोन्ही निंबाळकर घराणे येते, परंतु कालचा जर अकलूजचा राडा बघितला तर असं दिसून येतं की रामराजे नाईक निंबाळकरांचा विरोध रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दिसून येतो, याबाबत काय सांगाल थोडक्यात?
आमचं फलटणकरांचं ठरलंय रणजित दादा फिरसे.
बस एवढंच.
रणजित सांगितलं की पाणीदार खासदार रणजितदादा फिरसे, तर थोडक्यात तुम्ही काय सांगाल की दोन्ही निंबाळकर घराणी, एक विधान परिषदेचे माजी सभापती असणारे श्रीमंत ramraje naik nimbalkar यांचा प्रचंड विरोध दिसतो विद्यमान खासदारांना, याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
खासदार साहेब गेल्या वेळेसही निवडून आले, यंदा तर विकास कामाची एवढा धडाका आहे की विरोधकांना बोलण्यासारखी जागा राहिली नाही. आणि केंद्रातून भारतीय जनता पार्टीची 10 वर्ष सतत नरेंद्र मोदींनी केलेली कामं कोणताही परिवारवाद न ठेवता देशात अयोध्या मंदिर 370 असे अनेक मोठमोठे कामं केलेले आहेत. तर जास्त काय बोलण्यासारखं राहिलं नाही.
तुम्ही काय सांगाल, दोन निंबाळकर घराणे पण एकमेक विरोधात ठाकले आहेत, काय वाटतं की दादांचा पत्ता कट करण्यासाठी अकलूज घराणं, मोहिते पाटील आणि हे ramraje naik nimbalkar हे सरसावलेत, काय वाटतं याबद्दल थोडक्यात?
काय वाटत नाही, दादा हेच उमेदवार असतील आणि हेच 3-3.5 लाखाने उमेदवार निवडून येणार. पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. कोणी पत्ता कट करणार नाही, काय नाही काय नाही. 2-3 दिवस नाटक होणार, खासदार परत सुरुवात, आमची तयारी चालू झालेली आहे.
यांनी सांगितलं की पत्ता कट करण्याचं वगैरे तसं काय नाही, हे 4 दिवसाचं नाटक आहे, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
काय नाही, आमचं ठरलंय रणजितदादा फिरसे.
रणजितदादा फिरसे, काय सांगाल तुम्ही?
फिरसे.
रणजितदादा फिरसे यांनी नारा दिलाय आणि माढ्यात एक असा काल एक नारा ऐकायला मिळाला की निंबाळकर आणि माढा आणि निंबाळकरांना पाडा, याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
अजिबात तुझं तसं होणार नाहीये. नाना जसे म्हणले की रणजितदादा फिरसे होणार म्हणजे होणार. 1 लाख मताचं फलटणमधून लीड त्यांना जाणार आहेच आमच्या. त्यामुळे यंदा फलटणमधून त्यांना एवढं लीड मिळणार आहे, त्यामुळे बाकीकडे त्यांना काय फारशी अडचण येणार नाही.
काय वाटतं तुम्हाला, येणारा खासदार कसा असावा आणि विद्यमान खासदारांनी काम केलं का या माढा मतदारसंघात, काय वाटतं थोडक्यात तुम्हाला?
रणजित दादाच येणार, दुसरं कोण येणार नाही. रणजित दादा फिक्स सीट आहे.
परंतु
कामं भरपूर केले त्यांनी. हो.
काय वाटतं या मतदारसंघाचा अजून विकास काय झाला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं थोडक्यात?
अजून विकास चालूच आहे ना, विकास होईल की आता. हो, रोडचं वगैरे कामच भरपूर झाले, ते व्यवस्थित झाले.
पालखी महामार्ग केला, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित आहे आणि आमचं त्यांना सहकार्य आहे.
काय वाटतं तुम्हाला अजून काय विकास झाला पाहिजे फलटण नगरीचा, ऐतिहासिक नगरीचा, काय वाटतं तुम्हाला?
अजून काय आता रेल्वे आणली, हायवे आला, पालखी महामार्ग झाला, अजून काय आता केंद्रातनं आणलं तर आनंदच आहे आणखीन.
केंद्रातनं आणलं तर आनंद होईल असं यांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं की येणारा खासदार कसा असावा आणि त्यांनी विकास काय केला पाहिजे?
विकास करणारा असावा आणि विकास करणारा सध्याचा खासदार आहे आणि हेच खासदार परत बी आम्हाला पाहिजे.
आणि
असं आहे.
परंतु दोन निंबाळकर घराणे आहेत आणि एक निंबाळकर घराणं विद्यमान खासदारांना विरोध करते, याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
थोडक्यात काय, आता विरोधक ते विरोधक, पण आमच्या याने आमचा खासदार कामाचा आहे, विकास होतोय, बरेच काय कामं केली आणि अजून बी कामं चालूच आहेत आणि ह्या पुढे करत राहणार आहेत.
यापुढेही विकास करत राहणार. काय सांगाल थोडक्यात तुम्ही, विद्यमान खासदारांचं काम कसं वाटतं तुम्हाला आणि विकास झाला का, आणि विद्यमान खासदारांचं काम पाहता अजून काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, काम भरपूर झालेलं आहे फलटण तालुक्यामध्ये. तर फलटणमधला रोडचा मार्ग सगळा निघलेला आहे, हायवे मार्ग मंजूर झालेला आहे. त्यामुळे आता आमचं ठरलंय रणजित दादा.
आमचं ठरलंय रणजित दादा असं यांनी सांगितलं. तुम्हाला काय वाटतं की येणारा खासदार कसा असावा आणि या संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला तर तुम्ही काय सांगाल, एक युवक म्हणून अजून काय केलं पाहिजे?
रणजितदादा आमच्या समोरच नेहमी आमच्या संगतच असतात ते आणि काम तर भरपूर केलंय त्यांनी, त्यांना काय विशेष नाही. आमचा एकच पक्ष रणजितदादा.
एकच पक्ष रणजित दादा या युवकांनी सांगितलं. आणि आपल्याबरोबर अजून काही ज्येष्ठ नागरिक आहेत, तसेच या आपण फलटण नगरीत, ऐतिहासिक फलटण नगरीत मागोवा घेत आहोत की लोकसभेचा खासदार कसा असावा. काय सांगाल बाबा, तुम्ही ज्येष्ठ आहे, येणारा खासदार कसा असावा तुम्हाला वाटतंय?
आम्हाला योग्य खासदार वाटतंय, त्यामुळे प्रगती होणार आहे बरं का. भाजपने जे केले ते योग्य केलेलं आहे. हां बरं का. हां,
भाजपने केलेले योग्य केलेले काय हे सांगतात की भाजपने जो उमेदवार पुन्हा दिलाय तो योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे.
काय वाटतं येणारा खासदार कसा असावा आणि विद्यमान खासदारांचं काम कसं आहे?
हो, चांगलं आहे.
फलटण नगरीमध्ये आढावा घेता घेता आपण पोहोचलो आहोत या चौकामध्ये आणि आपल्याबरोबर काही व्यापारी आहेत. काय मत व्यक्त करतायत, कशा पद्धतीने, काय वाटतं तुम्हाला येणारा खासदार कसा असावा आणि विद्यमान खासदारांचं काम कसं वाटतंय?
रणजित दादा यांनी रेल्वे आणलेली आहे, RTO office आणलेलं आहे फलटणला, परत पासपोर्ट ऑफिस आणलेलं आहे. जी गेली 10-15 वर्ष जमलं नाही ती त्यांनी 5 वर्षात करून दाखवलेलं आहे. तरी रणजित दादा हे बहुमतानी निवडून येतील, 1 लाख मतांनी.
काय सांगाल, 1 लाख मतांनी रणजित दादा निवडून येतील असं यांनी सांगितलं, तुम्ही काय सांगाल?
तेच सांगितले ते सांगणार तुम्हाला नक्की 100% तेवढं निवडून या.
यांनी सांगितले 1 लाख मतांनी रणजित दादा पुन्हा एकदा निवडून येतील. तुम्ही काय सांगाल की रणजित दादाचं काम कसं आहे विद्यमान खासदारांचं आणि या फलटण लोकसभा मतदारसंघ असो, सातारा लोकसभा मतदारसंघ असो, काय वाटतं तुम्हाला पुन्हा एकदा कमळ फुलेल का? आणि याच माध्यमातून काय वाटतं थोडक्यात, दोन निंबाळकर घराणे एकमेकाच्या विरोधात ठाकले, थोडक्यात काय सांगाल?
कुणी किती काही जरी केलं तरी दादा हे दादाच आहेत आणि दादा हे निवडून येणारच आहेत काय. आणि आमचं ठरलेलं आहे की एकच वादा रणजित दादा.
एकच वादा रणजित दादा यांनी सांगितलं. तुम्ही काय सांगाल युवक म्हणून थोडक्यात तुम्हाला विद्यमान खासदारांचं काम कसं वाटतं?
एक नंबर वाटतं, यावं रणजित दादा यावं परत.
रणजित दादा परत यावं यांनी सांगितलं की पुन्हा एकदा रणजित दादा यावं असं वाटतंय. तुम्ही काय सांगाल एक युवक म्हणून फलटण नगरीचा आम्ही आढावा घेतो, काय सांगाल थोडक्यात, काय वाटतं तुम्हाला?
100% रणजित दादांचं काम गेल्या 2 वर्षात जर आपण बघितलं तर दादांना खरं पाहता 2च वर्ष मिळाली होती. कोविडचा काळ सोडता 2 वर्षात त्यांनी जो काही विकासाचा धडाका या तालुक्यात केलेला आहे आणि पूर्ण माढा मतदारसंघात जो काही विकास केलेला आहे तो ह्या आधी कधीच झालेला आपल्याला दिसला नाही. आणि ह्या 2 वर्षात असा विकास जर होत असेल तर पुढच्या येणाऱ्या काळात हा विकास पूर्ण चित्र फलटणचं किंवा माढा मतदारसंघाचं बदलून टाकणारा विकास आहे. तर यापुढेही दादांनाच उमेदवारी जाहीर केलेलीच आहे आणि प्रचंड मताने फलटण तालुका असेल, माढा मतदारसंघ असेल, आम्ही सगळे निवडून देऊ, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
माढा मतदारसंघात प्रचंड मताधिक्याने निवडून देऊ असं यांनी सांगितलं. तुम्ही काय सांगाल थोडक्यात की
त्यांच्यामध्ये मी सहमत आहेच आहे, कारण खासदार साहेबांनी ज्या गेल्या 2.5 वर्षामध्ये कामाचा जो धडाका लावलाय, जी कामं फलटण शहराने म्हणा फलटण तालुक्याने पाहिली नव्हती, ती खासदारांनी त्यांच्या त्या कार्यकाळामध्ये ते घडवून आणली, दाखवली की नक्की खासदाराचं काम काय असतं, खासदारांनी काय करावं.
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांचं काम अतिशय जोरात आहे. आमच्या गावामध्ये याच्या आधी एवढा विकासच झाला नव्हता. खासदारांकडून एवढा निधी आला गावामध्ये की आम्ही सगळे युवक अख्खा फलटण तालुक्यातला एकदम त्यांच्या कामाला उत्साहाने येणाऱ्या इलेक्शनला आम्ही त्यांना मतदान करणार आहोत. आणि माढ्यातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादाच झाले पाहिजेत असे आमची सगळ्यांची फलटण तालुक्यातील असू द्या, माढा मतदारसंघातील असू द्या, सगळ्या युवकांचं 100% खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच मतदान असणार.
पण असं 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 एक चित्र उभं राहिलंय की दोन्ही निंबाळकर घराणे एकमेकांच्या विरोधात ठाकले आहेत. विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत ramraje naik nimbalkar यांनी विद्यमान खासदारांना विरोध केलाय. काय सांगाल थोडक्यात यामध्ये?
गेल्या मागच्या 30 वर्षात जर तुम्ही बघितलं तर फलटण तालुक्याचा अतिशय काहीही विकास झालेला नाही. त्यामुळे खासदारांचा जो विकास चालू आहे ह्याला विरोध म्हणजे जे लोक करतायत त्यांच्याकडे नक्कीच फलटणमधला युवक कोणी लक्ष देणार नाहीत. प्रत्येक जण हा विकासासोबतच समोर जाईल येणाऱ्या इलेक्शन.